गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणींनो 8 वाजलेत आणि माझी राहिली देवपूजा. हे बघा सगळं घेतलंय. आ गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणींनो 8 वाजलेत आणि देव घासून घेतले मी, पितांबरीनं सगळे चकाचक केले. खूप हे झालते देव एकदम. चला मैत्रिणींनो, देवाला दिवा लावून घेते. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम, रामनारायणं जानकी वल्लभम. मैत्रिणींनो देव बघा किती छान दिसायले, एकदम क्लीन निघालेत पितांबरीनं. भैया पावडरनी तर मैत्रिणी एकदम छान निघते. तर माझी बहीण वापरती ना, पण आमच्या इकडं मिळत नाही मैत्रिणी, ती लातूर साईडला आहे, तिकडं मिळती. आमच्या इथं मिळत असेल पण तेवढी चौकशी कोण करणार. भैया पावडरने खूप चकाचक निघते. चला मैत्रिणी, मला लय कामं बसली तर क्लिनिंग झाली घराची सगळ्या, स्वयंपाक राहिलाय माझा. माझा मुलगा गेलाय परीक्षेला.
सुख कर. ओम नमः अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम. मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे हरिभजन. गुरु दत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरु दत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरु भक्तीच्या पूजनी. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळा. जय देव जय देव रत्न खचित हैरा तुझ गौरी कुमरा चंदनाची. कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुनती पुरे चरणी गागर. देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयन. दास रामाचा वटपाही सदना संकष्टी पावावी निर्माण सुरवर वंदना. जय देव जय देव घाले लोटांगण चरणी डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमालिंगन अनंत पूजन भावे उवाळीन मने नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव बंधु च सखा त्वमेव त्वमेव विद्या दृढं त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां विद्यात्मनां प्रकृतिस्वभावे करोमि यज्ञं सकलपरस्मै अच्युतं केशवं रामनारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे.